नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मराठवाड्यामध्ये बनवली जाणारी स्पेशल अशी dhirde आणि aamras. ही जी रेसिपी आहे ती पारंपरिक पद्धतीमध्ये जशी बनवली जाते ती पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासोबतच dhirde बनवण्यासाठी जे योग्य प्रमाण लागतं, ज्यामुळे dhirde जे आहे ते एकदम मऊ आणि लुसलुशीत होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला dhirde बनवण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण 200 ग्रॅम इतकं आहे. त्यासोबतच जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण 100 ग्रॅम इतकं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. तर आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. तर इथे मी 1 चमचाभर लसणाची पेस्ट घातलेली आहे. यामुळे खूप मस्त चव येते धिरड्यांना. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण धिरड्यांसाठी जसं पीठ लागतं तसं तयार करून घेऊयात. तर इथे मला साधारणतः 2.5 ते 3 कप इतकं पाणी लागलेलं आहे. मेजरमेंटनुसार तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता याला साधारणतः 10 मिनिटं तरी रेस्ट देऊयात. यामुळे पीठ जे आहे ते छान असं मुरलं जातं. तर तोपर्यंत आपण aamras बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी केसर आंबा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. तर आंबा जो आहे तो 1.5 ते 2 तास इतका मी थंड पाण्यामध्ये ठेवला होता. यामुळे याची उष्णता जी आहे ती कमी होते. त्यानंतर त्याची देठाकडची जी बाजू आहे ते सुरीने कट करून घेतलेली आहे. त्यासोबतच त्याची सालं काढून त्याचा जो पल्प आहे तो मी सगळा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तुम्ही जर लगेच aamras खायला घेणार असाल तरच यामध्ये दूध घाला. जर तुम्ही थोड्या वेळाने खाणार असाल तर यामध्ये दूध घालू नका. यामुळे aamras जो आहे तो काळा पडतो. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामधला aamras वाया जाऊ नये यासाठी थोडंसं पाणी घालून विसळून घेतलं होतं. तर आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. त्यासोबतच चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्यामुळे टेस्ट जी आहे ती बॅलन्स होते. तर आता याला साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झालं की याला काचेच्या बाउलमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होईल की aamras जो आहे तो काळाही पडणार नाही आणि याला दाटसर कन्सिस्टन्सी येईल.
तर aamras जो आहे तो इथे आपला तयार झालेला आहे. तर आता dhirde बनवायला घेऊयात. तर धिरड्यासाठी जे पीठ आहे ते छान असं मुरलं गेलेलं आहे. तर इथे मी मीडियम हीटवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, तवा खूप जास्त गरम नसावा. तर हे पीठ जे आहे ते आता तव्यावर पसरवून घेऊयात. तर त्यासाठी पाण्यामध्ये हात बुडवून पीठ जे आहे ते हातानेच पसरवून घ्यायचं आहे. यामुळे dhirde जे आहे ते खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड होत नाही. हाताला थोडंसं गरम लागलं की पुन्हा एकदा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हातानेच पीठ पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर लालसर रंग येईपर्यंत dhirde भाजून घ्यायचं आहे. झाकण काढलं की पलटी करून घेताना पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने dhirde जे आहे ते छान असं सोनेरी रंगावर भाजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पहिलं dhirde जे आहे ते तयार झालेलं आहे. याच पद्धतीने दुसरं धिरडंही तयार करून घेऊयात. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर ही रेसिपी मराठवाड्यामधून पाहत असाल तर तुमच्याकडे ही रेसिपी कशी बनवली जाते हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तर याच पद्धतीने मी बाकीचे dhirdeसुद्धा बनवून घेतलेले आहेत. जेवढं आपण पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये एकूण 14 ते 15 dhirde बनवून तयार होतात. तर मग गरम गरम dhirde आणि थंडगार असा aamras सर्व करूयात. तर त्यासाठी इथे मी गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप आणि केसर घातलेला आहे. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही सुद्धा या आंब्याच्या सीझनमध्ये ही रेसिपी नक्की बनवून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.